सोलापूर येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे प्रदेश सचिव दीपक काटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी जो जीवघेणा हल्ला केला, यांचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि ज्या ज्या संपादकांनी आणि प्रसारमाध्यमांनी ही बातमी या मथळ्याखाली प्रसारित केली की शिवप्रेमींनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलं, यांच्या या हेडलाईनमध्ये त्यांना होणारा हा आनंद दिसत होता. माझा हा प्रश्न आहे त्या सर्व संपादकांना की शिवप्रेमी आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव यातला फरक तुम्हाला कळत नाही का? आणि कशाच्या आधारावर तुम्ही यांना शिवप्रेमी म्हणून सांगता? म्हणजे हा जो हल्ला होता प्रवीण गायकवाड यांच्या हत्येचा कट होता, हे या प्रसारमाध्यमाच्या या मथळ्यावरून आणि एकंदरीत या घडलेल्या घटनेवरून आणि आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की त्यांचा जीव घेण्याचा हा कट होता, त्यांचे जे सहकारी आहे संभाजी ब्रिगेडचे त्यांच्यामुळे आज ते जिवंत आहेत. मी या घटनेचं विश्लेषण करण्यासाठी माझ्या Maharashtra तल्या सर्व चळवळीतल्या बांधवासमोर आज आलेलो आहे. त्यांनी काळजीपूर्वक आणि गांभीर्यानं या घटनेचं विश्लेषण समजून घेतलं पाहिजे. बांधवांनो, ही घटना घडते, प्रवीणदादा गायकवाड हे एका कार्यक्रमासाठी जातात आणि तेथे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव दीपक काटे व त्यांचे सहकारी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करतात, त्यांना मारहाण करतात, त्यांच्या अंगावर शाईफेक करतात आणि त्यांना मारण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, पण त्यांचे सहकारी मध्यस्थी करून त्यांना वाचवतात. आता लगेचच प्रसार माध्यमाच्या बातम्या येतात. बातम्या कशा आहेत की शिवप्रेमींनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलं, म्हणजे किती आसुरी आनंद होत होता यांना. आता माझा प्रश्न आहे सर्व पत्रकारांना, सर्व संपादकांना आणि Maharashtra ने सुद्धा याचा विचार केला पाहिजे, या संपादकांना कोणी सांगितलं की हल्ला करणारे शिवप्रेमी होते? त्याचा आधार काय आहे? जर दीपक काटे सर्व Maharashtra ला माहीत आहे, Maharashtra ला परिचित आहे, हा दीपक काटे भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचा प्रदेश सचिव आहे आणि त्याची ओळख एवढीच नाही आहे की एक पंचवीस तीन जानेवारी मागे तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला तो पुण्याहून हैदराबादला जात असताना त्याच्याकडे दोन पिस्तूल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसं सापडलेली आहेत. तेव्हा ज्यांना विमानतळावरील सुरक्षाकर्मींनी विचारलं की ही पिस्तूल कुठून आली, ही जिवंत काडतुसं कुठून आणली, त्यांनी उत्तर दिलेलं नाही. आता ज्या दीपक काटेकडं दोन जिवंत दोन पिस्तूल आणि अठ्ठावीस जिवंत काडतूस होती, तो या प्रसार माध्यमांना शिवप्रेमी वाटतोय.
या संपादकांना शिवप्रेमी वाटतोय. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा हल्ला सरकार प्रायोजित होता. या माग कुठं ना कुठं सरकारमधल्या मंत्र्याचं एक पाठराखण आहे आणि प्रसार माध्यमांना ही बातमी पुरवणारी ही तीच यंत्रणा आहे ज्यांना ही हत्या किंवा हे कट घडवून आणायचं होतं. आता माझं Maharashtra ला मागील काही घटनेचं मी संदर्भ देऊन या संपादकांना, या पत्रकारांना प्रश्न करतो की शिवप्रेमी म्हणजे नेमकं कोण आणि प्रवीणदादा गायकवाड हे शिवद्रोही आहेत का? म्हणजे सर्वात आधी जेम्स लेननं मासाहेब जिजाऊंची बदनामी केली. त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये सांगितलं की छत्रपती महाराजांचे वडील जे आहेत, बायोलॉजिकल फादर जे आहेत, ते दादाजी कोंडदेव आहेत असं सांगितलं जाते. आणि या पुस्तकाचा चीड आणि राग निर्माण झाल्यानंतर संभाजी ब्रिगेडनं ज्यांना ही खोटी माहिती पुरवली त्या भंडारकर इन्स्टिट्यूटवर हल्ला केला. मला सांगा बांधवांनो, मासाहेब जिजाऊंच्या अस्मितेसाठी लढणारा प्रवीणदादा गायकवाड हा शिवद्रोही आहे. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर रायगडावर वाघ्या कुत्रा त्यांच्यावर उंच नसला पाहिजे, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची जो आहे अस्मिता किंवा त्यांच्या प्रतिमेला ते हनन होते, त्यांचा अपमान होतो, वाघ्या कुत्रा अनैतिहासिक आहे, तो काढला पाहिजे म्हणून वाघ्या कुत्रा काढण्यासाठी प्रयत्न करणारे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेसाठी लढणारे प्रवीणदादा गायकवाड शिवद्रोही आहेत. आणि दीपक काटे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव आहेत, त्यांच्याकडं दोन मॅगझिन आणि अठ्ठावीस राऊंड सापडतात विमानतळावर, ते या पत्रकारांना शिवप्रेमी वाटतात. आणि हे जे शिवप्रेमी आहेत दीपक काटे, जेव्हा कोरटकर पंत छत्रपती संभाजी महाराजांना अय्याश म्हणतो तेव्हाही शांत असतात, जेव्हा कोश्यारी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो तेव्हाही शांत असतात, जेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते छत्रपती संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करतात तेव्हाही शांत असतात. गोळवळकर बंच ऑफ थॉट मध्ये म्हणतो की छत्रपती संभाजी महाराज हे दारुडे आहेत, व्यसनी आहेत, व्यभिचारी आहेत, या दीपक काटेंना राग येत नाही. नागपूरचे आर एस एसचे शुभा साठे या महिलेनी सर्व शिक्षण अभियानांतर्गत त्या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल लिहिलं होतं की संभाजी महाराज हे व्यसनी आहेत, हे व्यभिचारी आहेत. तेव्हा दीपक काटे यांना राग आला नव्हता. तरी पण या पत्रकारांचं म्हणणं असं आहे, या संपादकाचं म्हणणं आहे की हे तर शिवप्रेमी आहेत आणि जेव्हा जेव्हा छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, मासाहेब जिजाऊ असतील, शिवशाहू फुले आंबेडकर असतील, यांचा अपमान होतो तेव्हा सर्वात आधी समजा आक्रमकपणे आपली भूमिका मांडणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड हे शिवद्रोही वाटतात.
हा हल्ला आणि त्यानंतर लगेचच प्रसार माध्यमांनी जी हेडलाईन देऊन या बातम्या प्रसारित केल्या, याचा अर्थ स्पष्ट होतो की हा हल्ला सरकार प्रायोजित होता आणि सरकारमधल्या पक्षाचा एक पदाधिकारी हा हल्ला घडवून आणतो आणि त्याचं पद, पक्षाचं पद लपवून हे प्रसार माध्यम शिवप्रेमी म्हणून त्याचा उल्लेख करतात. याचा अर्थ असा आहे, या सर्व संपादकाचे व्हॉट्सअपचे मोबाईल तुम्ही तपासले तर त्यांना व्हॉट्सअप या सर्वांना एकाच मोबाईलहून गेलेला आहे, एकाच संस्थेकडून यांना ही माहिती गेलेली आहे की तुम्हाला अशा बातम्या लावायच्या आहेत. आणि संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांनी सांगितलेलं आहे की ज्यांनी सुद्धा हा कट घडून आलेला आहे, हे शेवटाची सुरुवात आहे. मला असं वाटते प्रवीणदादा गायकवाड हा व्यक्ती नाही आहे, हा मराठा सेवा संघाचा विचाराचा एक कार्यकर्ता आहे. संभाजी ब्रिगेड ही एक विचारधारा आहे. एका व्यक्तीला संपून तुम्ही विचारधारा संपू शकत नाही. म्हणून माझ्या Maharashtra तील तमाम शिवशाहू फुले आंबेडकर विचाराच्या माझ्या सहकाऱ्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही भावनिक होऊन प्रतिक्रिया देऊ नका, या घटनेला समजून घ्या. एक सामान्य तुम्ही कुत्र्याला जर धोंडा मारला ना, तो धोंडा कुत्र्याला लागतो, कुत्र्याला जखम होते, रक्त जाते, पण कुत्र्याला माहीत असते मला इजा या धोंड्यामुळे झालेली आहे, पण हा धोंडा मारणारा जो आहे तो हात दुसरा आहे, तो धोंड्याला चावत नाही, त्या हाताला चावतो. तसंच दीपक काटेचा वापर करणारा हात कोणता आहे? दीपक काटेचा हा धोंडा आहे, त्याचा जो वापर होत आहे, पण त्याला वापरणारा हात हा समजून घेतला पाहिजे आपण. हा हात तोच आहे जो छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ यांचं चारित्र्य हनन करतो, चारित्र्य हनन करणाऱ्याची पाठराखण करतो आणि जो चारित्र्य हनन करतो कोरटकर पंत, त्याला घेण्यासाठी कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये प्रायव्हेट हेलिकॉप्टर पाठवतो. हे आपण समजून घेतलं पाहिजे बांधवांनो, की हे जे हात आहेत ना शिवचरित्रावर कलंक लावणारे, हे जे हात आहे ना माँसाहेब जिजाऊंच्या अस्मितेवर चारित्र्य हनन करणारे, हे जे हात आहे ना छत्रपती संभाजी महाराज चारित्र्य हनन करणारे, हे हात आम्हाला कापून काढावे लागतील, संविधानिक मार्गाने संपवावे लागतील. हा संविधानिक लढा आहे, लोकशाहीचा लढा आहे आणि आपण शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेनं पूर्ण ताकदीनं आम्ही प्रवीणदादा गायकवाड याच्या पाठीशी आहोत. आणि या Maharashtra चे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या पक्षाचा एक पदाधिकारी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करतोय आणि प्रसार माध्यमं ज्या पद्धतीनं बातमी लावतायत हे Maharashtra ला न कळण्यासारखं आम्ही दूधखोळे नाही आहेत. तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की या विचारधारेला थांबवण्यासाठी ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं कट रचले जातात हे सगळे कट अपयशी होतील आणि शेवटी शिवशाहू फुले विचारधारा ही जिवंत राहणार आहे. आम्ही जिवंत असलो तरी, आम्ही मेलो तरी, पण ही विचारधारा कधी मरणार नाही. फार फार धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.